नमस्कार, मी भूमिका, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मकर संक्रांत निमित्त पाव किलो तिळाचे परफेक्ट प्रमाणामध्ये तिळगुळाचे लाडू. हाताला चटके लागू न देता शेवटचा लाडू वळेपर्यंत तयार लाडूचे मिश्रण कोरडे होऊ नये त्यासाठी पुढे मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण साहित्य बघूया. तर इथे बघा, मी एक वाटी पॉलिश तीळ घेतलेली आहे, वजनी प्रमाणात ही अडीचशे ग्रॅम आहे. त्याच मापाने बघा एक वाटी गूळ घेतलेला आहे, हा सुद्धा वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम गूळ आहे. यानंतर पाव वाटी इथे शेंगदाणे घेतलेला आहे, वजनी प्रमाणात म्हटलं तर शंभर ग्रॅम शेंगदाणे आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक थोडंसं करू शकता. त्यानंतर एक चमचा जायफळ आणि इलायची पूड घेतलेली आहे बघा. तुम्हाला सोयीस्कर होण्यासाठी इथे मी वजनी आणि वाटीचे दोन्ही प्रमाण सांगितले आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे छोटे दोन चमचे साजूक तूप आणि दोन चमचे साधं पाणी. सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी आपल्याला पुरेपूर वेळ द्यायचा आहे, म्हणजे हे मस्त असले भाजले जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे तिळगुळाचे लाडू बनवताना जाड बुडाची कढई वापरायची आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकतात मला हे शेंगदाणे भाजण्यासाठी पूर्ण सहा ते सात मिनिट लागलेले आहे आणि अजिबात काळे डाग न पडू देता हे शेंगदाणे सतत हलवत मी मस्त असे भाजून घेतले आहे. यानंतर शेंगदाण्यावरची पूर्ण आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर शेंगदाणे गरम असतात त्यामुळे हाताला चटके बसतात, तर अशा तांब्याच्या किंवा ग्लासच्या मदतीने आपण ही पूर्ण साल अशी काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात मस्त हा जाडसर कूट असा तयार झालेला आहे. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला असाच कूट हवा असतो, खूप बारीक कूट हा करायचा नाहीये. त्यानंतर त्याच कढईमध्ये बघा आपल्याला तीळसुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून सतत ढवळत आपल्याला ही तीळ रंग बदलेपर्यंत आणि तडतड उडेपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू हे आवर्जून खाल्ले पाहिजे बघा. तिळाचे लाडू त्याच्या उष्ण प्रवृत्तीमुळे थंडीत शरीराला उबदार ठेवण्यास मदत करते. तिळाचे लाडू खाल्ल्याने शिवाय रक्ताभिसरण सुद्धा सुधारते बघा, रोगप्रतिकार शक्ती वाढते, या हृदयाचे आरोग्य सुद्धा सुधारते. याशिवाय हाडही मजबूत झाल्याने सांधेदुखीचा सुद्धा त्रास आपल्याला कमी होतो. ही बघा, ही तीळ मस्त अशी तडतड आता उडायला लागलेली आहे आणि हिचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे बघा. तीळ जास्तही वेळ आपल्याला भाजून घ्यायची नाहीये, नाहीतर जास्त वेळ जर भाजली गेली तर तिची चव बदलते आणि कडवट लागू शकते. ही बघा, आता आपण ही पूर्ण तीळ दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊ. यानंतर त्याच कढईमध्ये आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप हलकासा असा वितळला गेला की यामध्ये आपल्याला घेतलेला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे.
इथे मी साधा गूळ वापरला आहे, तुम्ही याऐवजी चिक्कीचा गूळ इथे वापरला तरी सुद्धा चालेल. या स्टेजला आपल्याला या गुळामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे काय होते की गुळाचा पाक आपला हा कडक होत नाही आणि लाडू खाताना सुद्धा बघा आपल्याला असा लाडू खायला कडक लागत नाही. गूळ हा शक्य होईल तितका बारीक कापून घ्यायचा आहे, म्हणजे हा पटकन असा वितळला जातो. गूळ पूर्ण वितळला गेला की बघा लगेच आपल्याला गॅसची फ्लेम अगदी ही लो करायची आहे. गॅसची फ्लेम अगदी ही फुल ठेवून जर आपण हा पाक बनवला तर शंभर टक्के हा पाक पुढे जाणार आणि पाक कडक होऊन लाडू सुद्धा आपले कडक बनणार. बघा सुरुवातीला या पाकाचा रंग लाईट असून जास्त फेसळलेला होता बघा हा पाक. आता बघा पाकाचा रंग डार्क होऊन आणि फेस सुद्धा यावरील कमी झालेला आहे. गुळाचा पाक हा अगदी परफेक्ट झाला की नाही ही जर शंका असेल तर एका प्लेटमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर असे दोन तीन थेंब आपण हे पाकाचे टाकून घ्यायचे आणि हाताने असं बघा पाक चेक करून बघायचा आहे. हा पाक जर हलकासा असा हाताला जर लटकत असेल किंवा अशी तर तार होत असेल तर अगदी हा परफेक्ट झालेला नाहीये.
अशा ह्या चिकट पाकामध्ये जर आपण तीळ घातली तर आपले लाडू खुसखुशीत न बनता अगदी हे चिकट बनणार आणि खाताना सुद्धा दाताला हे लाडू चिकटणार बघा.
एक ते दीड मिनिटासाठी परत हा पाक आपण अगदी लो फ्लेमवर शिजवून घेऊया. दीड मिनिटानंतर हा पाक तुम्ही बघू शकतात मस्त असा डार्क रंग आला आहे पाकाला. पुन्हा आपल्याला पाक तयार आहे की नाही चेक करून बघायचा आहे. तर त्यासाठी
पाकाचे दोन तीन थेंब आपल्याला पाण्यामध्ये टाकून बघायचे. हाताला अजिबात पाक न चिकटता अशी सहज गोळी तयार झाला की समजायचं परफेक्ट हा पाक झालाय. शिवाय ही पाकाची गोळी जर आपण डिशला जर वाजवून बघितली तर अशी ठकठक वाजते, म्हणजे अगदी परफेक्ट झालाय हा पाक बघा. यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करून पाकामध्ये आपल्याला ही भाजलेली तीळ घालून घ्यायची आहे. यानंतर जाडसर कुटून घेतलेले हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहे बघा. पटपट आपल्याला हे मिश्रण गरम असताना सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला जायफळ पूड आणि इलायची पूड सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम ही पूर्णपणे ही बंद केलेली आहे बघा. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला पटपट लाडू वळून घ्यायचे आहे.
गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर मी दोन तांबे पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. गरम झालेलं पाणी एका मोठ्या भांड्यात असं काढून घेतलं आणि त्यावरती आपण ही तयार केलेल्या मिश्रणाची कढई या गरम पाण्यावरती ठेवायची आहे बघा. असं केल्यामुळे काय होते, आपण तयार करून घेतलेलं हे लाडूचं मिश्रण अगदीच असं कोरडं पडत नाही, शिवाय हे देखील कडकसुद्धा होत नाही बघा. अगदी शेवटचे लाडू ओळेपर्यंत हे मिश्रण असंच राहतं.
हीच ती ट्रिक आहे की आपण असं गरम पाण्यावरती हे मिश्रण ठेवल्यामुळे अगदी आपण शेवटपर्यंत हे लाडू अगदी सहज
वळू शकतो.
कढईमधील मिश्रण खूप गरम आहे, तर आपल्याला हातावरती हे गरम मिश्रण घेऊन लाडू वळण्याची जर भीती वाटत असेल तर असं एक मोठं ताट घ्या. लाडू आपल्याला लहान मोठे कसे पाहिजे आहेत त्यानुसार या ताटावरती मिश्रण काढून घ्या आणि ताट आपल्याला कढईच्या मिश्रणावर ठेवायचं आहे, म्हणजे जे कढईतील मिश्रण आहे ते सुद्धा वरून कोरडं होणार नाही. तुम्हाला जर एकाच साईजचे सर्व लाडू बनवायचे असतील तर एकाच चमच्याने हे सर्व मिश्रण काढून घ्या, म्हणजे सर्व लाडू एकसारखे बनले जातील. त्यानंतर मिश्रणाचा गोळा घेऊन हातावरती एका हाताने बघा असा दाबून दाबून आपल्याला हा लाडू तयार करून घ्यायचा आहे आणि शेवटी असा हातावर गोलाकार फिरवून हा अगदी गोलाकार असा बनवून घ्यायचा आहे. बघा तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने.
मिश्रणामध्ये थोडासा साजूक तुपाचा वापर केला की अगदी लाडू असा परफेक्ट वळला जातो बघा आणि लाडूला अगदी मस्त चकाकी सुद्धा येते. हे बघा या पद्धतीने दुसरा लाडू सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवला आहे. मिश्रण अतिशय गरम असल्यामुळे हाताला चटके लागू नये यासाठी मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं आहे बघा आणि ते हाताला असं लावून आपल्याला हे पटपट सगळे लाडू अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहे. लाडू वळताना शक्यतो हाताला तेल तूप लावू नका, कारण हे मिश्रण अगोदरच खूप गरम असतं आणि हाताला आपण तेल तूप जर लावलं तर आणखीनच हाताला आपल्या चटके बसू शकतात. हे बघा या सर्व मिश्रणाचे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहे आणि बघा पूर्ण थंड होईपर्यंत एका परातीमध्ये पूर्ण असे अंतर ठेवून पसरवून ठेवायचे आहे. लाडू हे अगदी जवळ असे ठेवले गेले तर एकमेकांना हे चिकटू शकतात. पाव किलो तिळामध्ये पन्नासहून अधिक लाडू तयार होतात. लाडू पूर्ण थंड झाले तेव्हाच हवाबंद डब्यात भरून ठेवा. तर येणाऱ्या संक्रांतीसाठी बघा तुम्ही सुद्धा हे तिळगुळाचे लाडू नक्की बनवून बघा.
तिळगुळाचे लाडू बनवायला अगदी सोपे आणि अगदी झटपट तयार होतात. कसे वाटले आजचे हे तिळगुळाचे लाडू, तर तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.